मुंगाच्या डाळीच्या वड्या ह्या आपण उन्हाळ्यात बनवत असतो आणि त्याची भाजी भरपूर जणांना आवडत नाही, तर अशी जर केली तर सगळ्यांना आवडेल. त्यामुळे वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी मुंगाच्या डाळीच्या वड्या घेतल्या. या मागच्या वर्षीच्या वड्या आहेत आणि बघू शकता अशा केलेल्या ज्या आपण या मुंगाच्या डाळीपासून बनवतो. एक छिलकेवाली मुंगाची डाळ येते आणि ही बिना छिलकेवाली. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे आता vadyachi bhaji बनवण्यासाठी 2 कांदे घेतलेले आहे, ते कापून घ्यायचे, 2 टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर. बघू शकता कापून झालेले आहेत. तुम्ही बारीक कापले तर अजून छान होईल. आता एक वाटी मुंगाच्या डाळीच्या वड्या घेतल्या, त्याला थोडंसे जे आहे ना असं गोट्याने वगैरे किंवा जे पण तुमच्याकडे असं साहित्य असेल, खलबत्ता थोडं छोटा वगैरे, त्याने असं थोडंसं चेंदून घ्या. आणि जर बारीक वड्या असतील ना तर त्याला असं चेंदायची सुद्धा गरज नाही. या मागच्या वर्षीच्या वड्या आहेत आणि मुंगाच्या डाळीच्या वड्या आहे ना, उन्हाळ्यात आपण बनवताना यामध्ये असे 2 इन्ग्रेडियंट्स टाकायचे की वड्या खायला चविष्ट तर लागतातच आणि पौष्टिकही असतात. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. यावर्षी वड्या बनवलेल्या आहेत, खूप मस्त लागतात. तर आता vadyachi bhaji बनवण्यासाठी तेल गरम केलं 2 चमचे आणि तो व्हिडिओ शूट झाला नाही, तर मग त्यामध्ये टाकलेलं आहे मी आता राई, जिरं आणि कांदा टाकला जो आपण कापून घेतलेला होता, त्याला छान असं परतून घ्यायचं. यामध्ये स्टार्टिंगलाच राई जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता टाकला तर चांगलं म्हणजे छान फोडणी बसते. पण इकडे बाजूला ठेवलेली कढीपत्ता मी विसरून गेली, त्यामुळे मग मी नंतर टाकला. नंतर कांदा छान परतून झाला, थोडी कोथिंबीर टाकली. इथे तुम्ही कोथिंबीर स्किपसुद्धा करू शकता, मला आवडते आणि म्हणून मी टाकत असते. खूप छान फ्लेवर येते, तुम्ही एकदा नक्की करून बघा किंवा टाकून बघा. आता 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि तिलासुद्धा छान 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं, म्हणजे त्यामधला जो आहे ना कच्चेपणा निघून गेला पाहिजे, स्वाद छान येते. आता अद्रक लसणाची पेस्ट छान अशी परतून झाली, त्यानंतर 1 चम्मच हळद किंवा अर्धा चम्मच हळद तुम्ही इथे टाकू शकता. मी इथे 1 ते 1.5 चम्मच तिखट टाकलेला आहे आणि थोडंसं अर्धा चम्मच वगैरे गरम मसाला. नंतर इथे 2 बोरं टाकलेले आहे. अळ्या वगैरे असतात ते बोरं नाही घ्यायचे, जे स्वच्छ बोरं आहे तेच घ्यायचे आहे धुवून वगैरे. तर इथे मी 2 टाकलेले आहे, तुम्ही इथे जास्तसुद्धा टाकू शकता. छान याला परतून घ्यायचं 1 ते एखादी मिनिट वगैरे.
आणि जेव्हा आपण तिखट वगैरे जे स्पायसेस टाकत असतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम एकदम लो करायची. मसाले जे आहे ना हे शिजले पाहिजे, शिजले की खरंच भाजीची टेस्ट खूप छान येते. नंतर टाकणार आहेत आपण टोमॅटो. टोमॅटो जे आपण कापून घेतलेले होते. या भाजीला टोमॅटो जास्त असले ना तर खूप छान भाजी होते. आता टोमॅटो छान मस्त असे परतून झाल्यानंतर मीठ टाकलं स्वादानुसार. टोमॅटो छान असे मसाल्यात स्मॅश झाले पाहिजे किंवा एकजीव झाले पाहिजे. नंतर जे आपण एक वाटी वड्या घेतलेल्या होत्या त्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या तेलामध्ये. आणि या भाजीला थोडंसं तेल जे आहे ना, जे नॉर्मल भाजीला टाकतात त्यापेक्षा थोडंसं एखादी चम्मच जास्त टाकायचं. आणि याला छान एक 15 ते 20 सेकंद किंवा एका मिनटासाठी तुम्ही याला एक वाफ येऊ द्यायची आहे. थोडीशी जी आहे ना कोथिंबीर टाकली, मला कोथिंबीर खूप आवडते त्यामुळे मी टाकत असते. तर याला 1 मिनटासाठी वाफ किंवा थोडंसं 15 ते 20 सेकंदासाठी तुम्ही वाफ घ्या आणि त्याला तेलात छान असं शिजवून घ्या. तर हे छान मस्त अशी शिजलेली आहे, मसाल्यामध्ये कोट झाली आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं. भाजी करत असताना अशा रस्सेवाल्या भाजी जी करतो ना आपण, त्यामध्ये गरम पाण्याचाच उपयोग करा. भाजी आधीच गरम राहते किंवा आपण भाजी शिजवत असतो तिचं टेम्परेचर व्यवस्थित राहते ज्या टेम्परेचरला पाहिजे, आणि त्यामध्ये थंड पाणी टाकलं की त्याचं टेम्परेचर पुन्हा कमी होते, भाजीचा टेस्ट कमी होते. त्यामुळे काय करायचं, तसं नाही, ज्या टेम्परेचरला आहे त्या टेम्परेचरला आपण ते पाणी गरम टाकायचं. टेस्ट अप्रतिम येते, खूप जबरदस्त येते. आता ज्या कन्सिस्टन्सीने तुम्हाला रस्सा पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. थोडं जे आहे ना वड्या शिजल्यानंतर त्या फुगतात, त्यामुळे थोडं जास्तच सोडायचा, नाहीतर मग एकदम मोकळीशी अशी भाजी होते. थोडा किंचित रस्सा वगैरे राहिला पाहिजे. बघू शकता कलर एकदम जबरदस्त दिसत आहे. आधीच फोडणी चांगली बसली, मसाले छान शिजले ना, मस्त असा कलर खूप छान येतो. आता याला छान मस्त असं मीडियम फ्लेमवर 10 मिनटं तरी आपल्याला शिजू द्यायचं आहे, पण मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. बघू शकता 5 मिनिट झालेले आहे. 5 मिनिटानंतर बघू शकता थोडं किंचित असा रस्सा आटलेला आहे आणि मस्त असं भाजी उकळी आलेली आहे. तर आता आपण याला पुन्हा 5 मिनिटासाठी आपण याला झाकण लावून ठेवून घेणार आहोत. 5 मिनटं झालेले आहे आणि पुन्हा बघू शकता रस्सा कमी झाला, आटला. मीडियम फ्लेमवर शिजवायची. आणि आता आपण पहिल्यांदा बघणार की वड्या शिजल्या की नाही, पहिले बघून घ्यायचं. वड्या शिजल्या तर मग गॅस बंद करायची. वड्या शिजायला थोडा वेळ लागतो.
बघू शकता वड्या मस्त शिजलेल्या आहे आणि आता आपण भाजीची जी आहे ना गॅस जी आहे बंद करणार आहे आणि मस्त अशी कोथिंबीर टाकायची. मी पुन्हा एक बघितली, कारण की वड्या कशा शिजल्या ना की छान लागतात भाजी, नाही तर मग ते कच्चेपणा असा वगैरे लागतो. तर आता गॅस बंद केली आणि मस्त अशी भरपूर अशी कोथिंबीर, आहा, गरमागरम भाजी ही आणि भाकरी किंवा पोळ्या जरी असतील ना खूप मस्त लागते, भातासोबत तर खूपच टेस्टी. तर याला आता सर्व करून घेऊ. अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा या पद्धतीने. सगळेच जण याच पद्धतीने बनवतात, थोड्या किंचित असा फरक राहतो. जसं तेलामध्ये तिला थोडंसं वेळ शिजू दिली, म्हणजे थोडा वेळ वाफ येऊ दिली, त्या पद्धतीने वगैरे तसं केलं ना तुम्ही तर भाजी खरंच खूप छान होते. गरम पाणी टाकायचं भाजीमध्ये, या काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या. आता मी यामध्ये मध्ये मध्ये टिपही सांगत असते, पण ते अशा म्हणजे टिप असं म्हणून मी सांगत नाही, त्यामुळे थोडं पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बघू शकता आता मी पोळी घेतली, तुकडा घेतला आणि मस्त अशी गरमागरम पोळी आणि भाजी, वा. तर तुम्ही पण खा. नंतर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.